मित्रांनो एकदम जिवंत मासा फ्रेश. तर इकडे बघू शकता मित्रांनो सकाळची फ्रेश भाजी दिव्यामध्ये मोठं market लागतं असं. आणि इकडे मच्छी बघू शकता, तांबोशी, सर्वात मोठी तांबोशी तुम्ही बघू शकता market मध्ये. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे मच्छी market मध्ये आणि bhaji market पण इकडं स्वस्त लागतं, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर मंडळी, वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आज आहे संडे आणि तर तुम्हाला मच्छी market आणि bhaji market दाखवतो. तर मित्रांनो इथून सुरुवात होते जी भाजी market ची असते. सकाळची जी फ्रेश भाजी असते ती इथं भेटून जाते आणि स्वस्त भेटते एकदम. तुम्ही बघू शकता इकडे सर्वात स्वस्त bhaji market आहे आणि सर्व भाज्या तुम्हाला इकडे भेटतील, एकदम मस्त अशा फ्रेश भाज्या भेटतील. आणि इकडचे कसे दुकानदार असू द्या किंवा आपले रोडला जे धंदे लावतात ते पण इकडूनच भाज्या घेऊन जातात. हॉटेलवाले सुद्धा असतील तर इकडूनच ते भाज्या घेऊन जातात पूर्ण. तुम्ही बघू शकता इकडे पालाभाज्या किंवा असे आंबे वगैरे पण market मध्ये आता उपलब्ध झालेत.
कसं आंबा? और वो फणस कसं?
तुम्ही बघू शकता इकडे फ्रेश सर्व भाजी. मग इकडे पण भाजी आहे, इकडे फणस सुद्धा आलेत market मध्ये. इकडे तुम्ही बघू शकता फ्रेश सर्व भाजी आहे. इकडे कोथिंबीरच्या जुड्यांचे गट्टा बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे तो. आणि मित्रांनो बघू शकता इकडे पण अशी भाजी भरपूर आहे. मेथीची सुद्धा भाजी आहे, पालक आहे, कांदा आहे, पालक भाजी आणि इकडे कांदा बटाटे सुद्धा भेटू शकतात तुम्हाला.
मित्रांनो आपण आता जातोय मच्छी market मध्ये आणि मच्छी market मध्ये बघूया आपण कोणती नाही कोणतीतरी मच्छी घेऊ, नाहीतर खेकडे घेऊ भेटले तर. चला तर आता मंडळी आपण डायरेक्ट मच्छी market मध्ये जाऊया.
मित्रांनो फायनली मच्छी market आता चालू झालंय. तुम्ही बघू शकता इकडे मच्छी market आहे पुढे पूर्ण. मित्रांनो इथून आता market चालू होईल पूर्ण. तुम्ही बघू शकता इकडे मले कसे आहेत काकी हे?
80 रुपये पाव आहे.
हा
80 रुपये पाव, 100 रुपये.
80 रुपये पाव आणि 100 रुपये पाव. काजू कसे आहेत? 50. इकडे शेकलाची भाजी कशी आहे ते?
मले 100 रुपये पाव.
हा 100चे पाव किलो.
पाव.
हे 40 रुपये, हे 40ला एक, 60.
कुपे कसे आहेत? 50ला. खेकडे कसे आहेत?
350.
हा,
350.
350.
तुम्ही बोला.
काय बोलणार आता. तर मित्रांनो इकडे कोकणचा रानमेवा आणि इकडे काकी बघू शकता गावठी कोंबडे आहेत ते 300-400 रुपये काकी सांगतायत. कोंबडे खा आणि तंदुरुस्त राहा. तर इकडे सुकी मच्छी बघू शकता मित्रांनो तुम्ही, मस्त वेगळी अशी सुकी मच्छी आहे पूर्ण ही. आणि इकडे सुद्धा खेकडे आहेत आणि अजून पुढे भरपूर मोठं मच्छी market आहे, तुम्हाला दाखवतो पुढे अजून. आणि market मध्ये भरपूर असे मोठे मच्छी सुद्धा आले. हे तुम्ही बघू शकता प्रॉन्स खूप मोठे आहेत मित्रांनो.
काय नाही.
हा कोणता मासा आहे काकी? हा कोणता मासा आहे? कोणता मासा?
200 तुकडा आहे त्याच्यातून.
कोणता मासा आहे पण तो?
तांबूस आहे.
तांबूस.
हा कुप्पा आहे.
मोठे मोठे मासे आलेत एकदम. लाल लाल मासे, तांबोशी.
हो भाऊ, कोलंबी लावा.
हे कोणता मासा आहे? हा मासा कोणता आहे? हा ओरा
तुमच्याकडनं मी जास्त घेता का तुम्ही?
मासा बघा मित्रांनो कसा आहे तो.
कधीतरी.
ते सर्वात मोठे मासे आलेत एकदम. सर्व मच्छी दुकान आहे. मित्रांनो चिकन आणि मटनचे शॉप आहेत, तुम्ही बघू शकता इकडे चिकन आणि मटनचे शॉप. इकडे मुंडी भाजून देतात. चिकन आणि मटनचे शॉप आहेत इकडे बघू शकता.
जास्त पण मी तेवढं नाही चांगलं तुला. 500 550 लावलं. मुशी कशी आहे? मुशी कुठे कशी माहित नाही. लावतो कोणीला लावतो. 50 ग्रामचं जास्त वजन. 5च कोलब्या 50 रुपये. भाव पण तसा आणला ना त्या हानी तिकडून पण बोलतात.
मित्रांनो, अजून सुद्धा हा मासा जिवंत आहे, तुम्ही बघू शकता इकडे श्वास घेतोय मासा एकदम. तर मित्रांनो, मच्छी घेऊन झाले आणि आपण आता घरी जाऊया. तर मित्रांनो, आता घरी आलोय, मस्तपैकी फ्रेश होतो आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, असाच प्रतिसाद तुमचा असू द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. चला तर आता बाय बाय.